नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello Vasai. मंडळी, आज तुम्हाला निसर्गाचा एक चमत्कार दाखवण्यासाठी मी आलेलो आहे. म्हणजे दाखवणार होतोच, मात्र त्या अगोदर निसर्गाचा प्रकोप झाला आणि निसर्गाने त्याचाच चमत्कार कशी काय त्याची वाताहत झाली ते आपण पाहूया. मंडळी, हे आहे एक केळीचा घड, ह्याला आम्ही लोंगर म्हणतो. एका लोंगराला एक केळफूल असते, म्हणजे बोंड आम्ही म्हणतो. मात्र इकडे निसर्गाचा चमत्कार तुम्ही पाहाल तर ह्या लोंगरासाठी हे केळफूल आहे आणि ह्या लोंगरासाठी हे केळफूल आहे. हे सहसा होत नाही. म्हणजे मी माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये वसईत राहून देखील हे मी पाहिलेलं नाहीये. हे तुम्हाला दाखवायचं होतं आणि पूर्ण वाढ झाल्यानंतर काय सुंदर दिसलं असतं हे. मात्र त्या अगोदर निसर्गाचा प्रकोप झाला आणि पाऊस, अवेळी पाऊस आला आणि त्यामुळे हे केळ खूपच नाजूक असते ना, केळीचं झाड जे असते ते नाजूक असते, त्यामुळे ते तुटलं आणि आता ह्याची वाढ खुंटली आणि हे आता खराब होणार आहे. मात्र तुमच्या परिसरामध्ये तुम्ही असं काही पाहिलेलं आहे का? हा निसर्गाचा चमत्कार पाहिलेला असेल तर नक्की कमेंट करून सांगा.